नमस्कार मंडळी, गृहिणींना प्रश्न पडतो, मंद आचेवर मासे तळायचे की मीडियम आचेवरती? आणि दुसरा प्रश्न असा, आणि जर का रव्याचे कोटिंग केले तर मासा तेलामध्ये सोडल्याबरोबर रवा पूर्णपणे गळून जातो आणि तळताना मासा तव्याला चिकटतो, त्यामुळे मासे क्रिस्पी होत नाही आणि तुटतात देखील. आणि मासे तळताना तेलाचे प्रमाण किती घ्यावे
किंवा
तेल किती गरम झाल्यावर मासा तेलामध्ये सोडावा, हे सर्व टिप्स मी तुम्हाला आता मासे तळताना सांगणार आहे. मासे घेतानाच ताजे मासे घ्यायचे. हे मासे मी धुतलेसुद्धा नाही तरी इतके ते टवटवीत आणि स्वच्छ दिसत आहे. तर इथे मी बाऊलमध्ये मध्यम आकाराचे 5 पापलेट घेतले.
पापलेटच्या पोटामध्ये आणि तोंडाजवळ खूप घाण असते, ती बोट घालून काढून टाकायची. आता हे पापलेट मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. इथे मी 7-8 काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या आहेत. आता याच्यामध्ये कोमट गरम पाणी करून 10-15 मिनिट भिजवून ठेवायचे आहेत. 15 मिनिटानंतर 9-10 लसूण पाकळ्या आणि चांगले 2 इंच आले घ्यायचे. आले चांगले पातळ आणि बारीक चिरून घ्यायचे. आले आणि लसूण मिक्सर जारमध्ये घालून घेतल्यावरती भिजवून ठेवलेल्या लाल मिरच्या त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. नंतर याला झाकण लावून पाणी न घालता अशा प्रकारे गंधासारखी पेस्ट करून घ्यायची. तुम्हाला मी बोटामध्ये घेऊन दाखवते, इतकी मऊ पेस्ट. अशाच प्रकारची पेस्ट माशांना लावल्यावरती चांगली चिकटून राहते. पापलेट मी चांगले 3-4 पाण्यात स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यामध्ये 1 टीस्पून हळद घालून घ्यायची. चवीनुसार थोडेसे मीठ घालून घ्यायचे. मसाल्यामध्ये मीठ घातलेले आहे त्याचाच अंदाज बघून थोडेसे मीठ घालून घ्यायचे. आता मीठ आणि हळद एकत्रित करून प्रत्येक माश्याला मागून आणि पुढून दोन्ही बाजूनी चांगली मीठ आणि हळद चांगली लावून घ्यायची. म्हणजे सर्वीकडे मीठ आणि हळद अशा प्रकारे लावून झाली पाहिजे.
मी आता याच्यावरतून 2 चमचे लिंबाचा रस घालणार आहे. तुमच्याकडे जर का चिंच असेल तर चिंच थोडीशी पाण्यामध्ये भिजवून माशांना लावून घेतली तरी चालेल, किंवा कोकमचा आगळ असेल तर तो लावून घ्या. चिंच आणि आगळ नसेल तर लिंबाचा रस. लिंबू हे प्रत्येक घरामध्ये अवेलेबल असते. आता या मसाल्यामध्ये मला पाणी घालायची गरज नाही. मसाल्यालाच इतका ओलावा असल्यामुळे माशांना लावल्याबरोबर तो चांगला चिकटून जाणार आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक माश्याला भेगामध्ये आणि तोंडामध्ये चांगला मसाला भरून घ्यायचा. पोटामध्ये चांगला मसाला घालून दोन्ही बाजूने मसाला चांगला पापलेटला लावून घ्यायचा आहे. माशांना आतून बाहेरून चांगला मसाला लावून घेतला का मासा खायला चमचमीत आणि स्पायसी लागतो आणि मसाल्यामुळेच माशांची चव वाढते. तर अशा प्रकारे सर्व माशांना मी मसाला लावून घेतला. आता याला माशांमध्ये मसाला मुरेपर्यंत 15 मिनिट तरी याला बाजूला ठेवून देऊया. कोटिंगसाठी 1 वाटी 0 नंबरचा रवा घ्यायचा. 0 नंबरचा रवा नसेल तर जाड रव्यालाच मिक्सर जारमध्ये घालून बारीक करून घ्यायचा. आता याच्यामध्ये 3 चमचे लाल मिरची पावडर घालून घ्यायची, थोडेसे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. सर्व साहित्य रवा, मीठ आणि मसाला सर्व असे एकत्रित करून एकजीव करून घ्यायचे. रवा जाड असेल ना तर माशांना लावल्यावरती मासा तेलात सोडल्याबरोबर रवा पूर्णपणे खाली गळून जातो. आणि याच्यामध्ये मी तांदळाच्या पिठाचा वापर नाही करणार. रवा चांगला पसरून दिल्यावर त्याच्यावर पॉपलेट ठेवून द्यायचे आणि त्याच्यावरती रवा असा भुरभुरून द्यायचा. सगळीकडे रवा भुरभुरून दिल्यावरती रवा चांगला असा हाताने दाबून घ्यायचा.
कुठे मसाला दिसत असेल त्याच्यावरती पुन्हा एकदा रवा टाकून चांगला दाबून घ्यायचा. एका बाजूला चांगला रवा लावून झाल्यावरती पापलेट पलटी करून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा रवा चांगला लावून हाताने दाबून घ्यायचा. आता पॅनमध्ये मी 2 पळी तेल घालून घेणार आहे. मासे तळताना तेल चांगले गरम होऊन द्यायचे. तेल चांगले गरम झाले नंतर गॅसची फ्लेम सुरुवातीला मंद ठेवायची. एकदा का मासा सोडला तेलामध्ये गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची. इथे मी एक टीप देते.
मासे कधीही मंद आचेवर तळायचे नाही, वेळ तर भरपूर लागतोच आणि ते कुरकुरीत नाही होत. एक बाजू चांगली खरपूस तळून झाल्यावरती मासा अलगद पलटी करून घ्यायचा. मासे तळताना उलातनीनी मासा सारखा सारखा उलट सुलट करून तळायचे नाहीत, एका वेळेला एकच बाजू तळून घ्यायची. अशा प्रकारे मासे तळून घ्यायचे आहेत. आता याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि दुसरा मासा सुद्धा तुम्हाला मी दाखवते रवा कसा लावायचा तो. अशा प्रकारे चांगला रवा भुरभुरून दिला की हाताने चांगला दाबून घ्यायचा. चांगला जितका दाबून हाताने घेता येईल तेवढा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे रवा चांगला बसतो. आणि पलटी करून घेतल्यानंतर दोन्ही बाजूनी रवा मी चांगला लावून घेतला आणि जास्तीचा जो रवा आहे तो असा झटकून द्यायचा, नंतर तेलामध्ये सोडून द्यायचा. आता याला पलटी करून घेऊया. एक बाजू झाली त्याची तळून. तर अशा प्रकारेच सर्व मासे तळून घ्यायचे आहे. पहिला मासा तळताना तेल थोडेसे कमी होते. एकदा का तळून घेतलेला मासा प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर पुन्हा एकदा एक पळी तेल घालून घ्यायचे. नंतर तेल चांगले गरम झाले का दुसरा मासा तेलामध्ये सोडून द्यायचा. तर अशा प्रकारे थोडं थोडं तेल घालून मासे तळून घ्यायचे आहेत. तर ही मासे तळण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.